दोन संघांमधील खेळ मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर कबड्डीची सुरुवात आहे ही मगाशीच आपण म्हटलं होतं, आपल्याला देखील माहीत आहे. उत्सुकता मात्र कबड्डीची होती, उत्सुकता मात्र खेळायची होती, कारण अनेक दिवसाच्या मेहनतीनंतर आता मात्र आपल्याला साकार व्हायचं आहे, आपल्याला मात्र सिद्ध व्हायचं आहे. त्या दृष्टिकोनातून उचललेलं कबड्डीतील पाऊल अर्थात त्याला पहिलं पाऊल असं आपण म्हणणार आहोत. आणि हे पहिलं पाऊल खऱ्या अर्थानं ह्या पवित्र भूमीमध्ये आपण टाकलंय, ते देखील कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं. आणि ज्या मैदानावर टाकलंय ते मैदान म्हणजे वनदेव क्रीडा मंडळाचं मैदान, अर्थात ग्रामस्थ पाल्हेचं मैदान. आणि ह्या या मैदानामध्ये होणारी कबड्डी स्पर्धा आहे. आणि हाच चरणस्पर्श देखील अर्थात आम्हा ग्रामस्थांना देखील तितकाच महत्वाचा आहे, कारण रायगड जिल्ह्यातील अनेक कबड्डीपटूंचे चरणस्पर्श, अनेक भाविकांचे चरणस्पर्श या या पवित्र भूमीला होतो. क्या बात, सुंदर. अर्थात शुभम आपल्या संघाचं खातं मात्र या ठिकाणी निश्चितपणे खोललं आहे. प्रतीक धुमाळ चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय, कारण खरं तर अनेक नामांकित खेळाडू आपण या स्पर्धेमध्ये प्रत्यक्ष पाहणार आहोत. गतवर्षी या खेळाडूंना पाहिलं होतं, आता मात्र पुन्हा एकदा, कारण प्रत्येकाचं अर्थात प्रत्येकाचा वेगळा खेळ आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी अनुभव असणारे खेळाडू खेळतात. प्रत्येकाची या ठिकाणी असणारी मेहनत ही आपल्याला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात असते, आपल्याला सिद्ध करत असते. आपल्या खेळामधलं प्रावीण्य मित्रांनो दाखवण्याची हीच नामी संधी आपल्याला असते आणि अशा क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आपल्याला मात्र ती प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी प्रेझेंट करण्यासाठी संधी दिली जाते. एक साठी यापुढे होणारा सामना असेल वादळ खारीकवाडा वर्सेस धावी रोहा, आपण तयार राहा. आणि मैदान क्रमांक दोन साठी होणारा सामना असेल सोनदार. क्या बात है, जबरदस्त एक चांगली पकड आपण पुन्हा एकदा जय हनुमान क्रीडा मंडळ पुतबाईचा पाडा या संघाच्या प्रांगणामध्ये पाहिली. मी अगोदरच म्हटलं होतं या विभागातील एक चांगला संघ म्हणून या संघाकडे पाहिलं जातं आणि रायगड जिल्ह्यातील देखील नामांकित संघ अर्थात समोरील श्री गणेश दिवलांग हा संघ आहे. अशा दोन्ही मोठा नाहीये, कारण त्याच्यामध्ये पण त्याच लेवलमध्ये खेळणारे खेळाडू असतात, त्याच शक्तीचे खेळाडू असतात. मग आपल्यामध्ये सुधारणा होणं किंवा आपल्याला सिद्ध करण्यासाठी तशा पद्धतीची मेहनत करणं, मग सेम हाईट असते, सेम वजन असतं, मग तोच खेळाडू मोठा का होतो? कारण त्यानं या कबड्डीसाठी दिलेला आपल्या शरीराला आकार असेल, त्यासाठी घेतलेली मेहनत ही आपल्याला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जात असते. आता मात्र प्रेम पाटील आणि पुन्हा एकदा इथे प्रेम पाटील एक यशस्वी चढाई, खऱ्या अर्थानं दोन गुण आपल्या संघासाठी घेतो. जबरदस्त खेळ, एक चुणूकदार चढाई, दृष्टिकोनातून खूप धोकादायक असण्याची देखील शक्यता असते. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं हे देखील तितकंच महत्वपूर्ण असणार आहे. प्रतीक पुन्हा एकदा, हो हो, आता मात्र येणार की थांबणार, आणि सिंगल गुण मात्र या ठिकाणी दिला जातोय. सामनाधिकारी म्हणून त्या ठिकाणी प्रवीण कदम आणि सचिन पाटील हे कार्यरत आहेत. पुन्हा एकदा प्रेम, लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक साठी यापुढे होणारा सामना असेल वादळ खारीकवाडा वर्सेस धावीर रोहा. आता मात्र प्रेम अडकतोय, अर्थात त्याला पकडला जातोय, जाळ्यात मात्र अडकवला जातोय आणि निश्चितपणे तो संघात अर्थात बाद होतोय. पार्थ ठाकूर चढाईसाठी एक चतुरस्त्र चढाई करणारा खेळाडू आहे. कमी वेळामध्ये अधिक नामांकन मिळवणारा खेळाडू आता मात्र पुतुबाईचा पाडा या संघाच्या जाळ्यामध्ये अडकतोय. सुंदर खेळी आहे,
जोडीच आहे ना पहिल्यापासून.
जोशपूर्ण वातावरण आहे. खरं तर प्रत्येक खेळाडू हा स्वतःच्या बाबतीत नेहमीच पॉझिटिव्ह असतो. मग मला खेळायला संधी मिळाल्यानंतर मी अशा पद्धतीने खेळेन, मी अजून चांगल्या गतीने खेळेन, हा प्रत्येकाचा त्या ठिकाणी आत्मविश्वास असतो. मित्रांनो, हा आत्मविश्वास कायम आपल्यासोबत ठेवायचा आहे, तरच आपल्याला या ठिकाणी चांगला खेळ करण्याची आपलं शरीर साथ देत असतं, आपलं मन साथ देत असतं. पुन्हा एकदा आता मात्र प्रतीक येतोय जोरदार धडाक्यात, अर्थात पुन्हा दोन गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. तीच धडक, तो जोश आणि तीच खेळासाठी असणारी ताकद मात्र त्यानं एकवटली आणि दोन खेळाडूंना मात्र त्यानं बाद केलं.
तो सावध
लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन साठी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी आम्ही डिक्लेअर केलंय पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग मोठे शहापूर ऋषिकेश.
तेवढ्याच धडकीत गेला बघ.
सुंदर, तिकडे दहा सतरा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. पार्थ एक गुण आपल्यासाठी निश्चित. तिकडे आपण मैदान क्रमांक दोन वर अकरा सतरा आहे. मोरिया नागाव अठरा एकोणीस गुण आहेत आणि जय संभाबा वढाव अकरा गुण आहेत. अशी या ठिकाणी आघाडी पिछाडी प्रत्यक्षदर्शी ह्या डिजिटल क्लॉकवर आपल्याला पाहायला मिळते. ही एक सुंदर रचना आहे. एक सुंदर या ठिकाणी आपण पाहतोय आधुनिक पद्धतीची कबड्डी अशा पद्धतीने वाढत चालली आहे. सुरुवातीला गुणलेखकावर आपल्याला बघायला मिळायला लागायचं. हो, आता आता मात्र पुन्हा इथे मिळणार की थांबणार, क्या बात आहे. याला म्हणतात कबड्डी. ही कबड्डी खऱ्या अर्थानं लाल मातीतली कबड्डी आहे, कारण रसिक प्रेक्षकांना देखील या कबड्डीमधून आनंद मिळत असतो. आपल्या शहर नऊ सात सात नऊ असा हा गुणफलक या ठिकाणी आपण पाहतोय. विक्रांत थळे आठ नऊ का आणि निश्चित पाहायचं आहे काहीशा गुणांची आघाडी आणि काहीशा गुणांची पिछाडी असं देखील आपल्याला पाहायला मिळतंय.
स्पीड घ्या पहिला कसला स्पीड होता?
हाच आनंद आहे. तर बघा ना, कबड्डी तेरा बाय दहाच्या मैदानामध्ये खेळली जाते आणि या छोट्याशा मैदानावर केवढा मोठा आनंद आमच्या रसिक प्रेक्षकांना देखील खऱ्या अर्थानं जवळून पाहायला मिळणारा खेळ आहे कबड्डी.
काय ना पाय उठत नाही म्हणजे झेप नाही, स्पीडच नाही.
म्हणून प्रत्येक जनसामान्यांमध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेला खेळ हा तेवढ्यासाठीच या खेळाला अनन्यसाधारण महत्व आलंय. आता समुद्रापलीकडे खेळ गेलाय आणि आज देखील आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय प्रो कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं योगदान देणारा अमीर धुमाळ देखील या ठिकाणी आपण श्री गणेश दिवलांग या संघाच्या माध्यमातून खेळत असताना पाहतोय.
ए पर्या बाईचा पर्या किती?
कारण जवळपास सहा खेळाडू आतापर्यंत आपण पाहिला, आपला आलेख देखील रायगड जिल्ह्याचा वाढत चाललाय.
अकरा.
प्रो कबड्डी स्टार आज सहा खेळाडू प्रो कबड्डीमध्ये योगदान दिलंय, देत आहेत आणि हे भविष्यात वाढलं पाहिजे मित्रांनो.
कोण आहे मोरा बोलो? वडाव. वडाव कुठली वडाव? आजाची
चला मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी सामना मात्र संपलेला आहे.
कोण मोरा आहे तरी कोण?
मैदान क्रमांक दोन वर लगेचच हजर व्हायचं आहे पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग.
विक्रांत, ए विक्रांत डायरेक्टच मारतो, त्याचा अटॅकच डायरेक्ट असतो, तो थांबत नाही. हा डायरेक्टच मारतो पण तो. दोन दोन दोन्ही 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 नाही, बोनस नाही, बोनस नाही, बोनस नाही.
चालू सामना आपण पाहिला मैदान क्रमांक दोन साठी जय संभोबा बडा वर्सेस मोरिया नागाव. या सामन्यामध्ये मोरिया नागाव हा संघ दहा गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. आता मात्र टाळ्यांचा कडकडाट, प्रत्येक धुमाळ मात्र या ठिकाणी बाद होतोय. सुंदर पकडीचं प्रदर्शन, काय घडेल आणि काय बिघडेल हे मात्र सांगता येत नाहीये.
काय नाही ठेवू,
रसिक प्रेक्षकांच्या खऱ्या अर्थानं मनाचा वेध घेणारा, डोळ्यांची पारणे फेडणारा सामना मैदान क्रमांक एक वर होतोय. हळूहळू गर्दी मात्र वाढत चालली आहे.
डायरेक्टच अटॅक करतो, सगळ्या गेमला अटॅकच असतो.
नेमकं घडणार काय? कारण श्री गणेश दिवलांग सारखा संघ आणि जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडासारखा संघ एकमेकांसमोर मात्र जोशपूर्ण वातावरणामध्ये खेळत असताना पाहतोय. कारण दोन्ही संघ टाईट आहेत, त्याच्यामध्ये फाईट तर होणारच आहे. चला मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी सामनाधिकारी आहेत, आपण देखील चला मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वसे वीर बजरंग मोठे शहापूर या दोन्ही संघांना मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे.
आहे मस्त.
यश आणि अपयश या दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत. अपयशातून यश देखील मिळत असते आणि यशासाठी खऱ्या अर्थानं आपण झगडत असतो. पांडवादेवी रायवाडी वीर बजरंग मोठे शहापूर आपल्याला दोन्ही संघांना शेवटचे दोन मिनिटं असतील मैदान क्रमांक दोन साठी.
रणजित सर, रणजित तुंतुणे सर मैदान क्रमांक इकडे या. रणजित तुंतुणे सर आपण प्लीज मैदान क्रमांक एक वर यायचं आहे.
होतो बा
त्या ठिकाणी दोन पंचांमध्ये सामना खेळला जातोय, तिसरा पंच या.
लागते आता
टाकल आता तो.
आणि मैदान क्रमांक दोन वर चला पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग वीर बजरंग मोठे शहापूर. दोनही संघानं मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या, आम्ही वाट पाहतोय. तदनंतर मैदान क्रमांक एक साठी वादळ खारीक जगदीश सर दहा अकरा ना एक गुणांची आघाडी पुतुबाईचा पाडा. क्या बात. आतापर्यंत पहा जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा हा संघ एक गुणानं या ठिकाणी आघाडीवर असताना पाहतोय मध्यंतरापर्यंत. जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा वर्सेस श्री गणेश दिवलांग या दोन संघातील खेळ आपण पाहतोय.
टाकायला पाहिजे आधी टाकली असती
दोन गुण लगेचच या ठिकाणी अर्थात अमीर धुमाळच्या माध्यमातून या ठिकाणी श्री गणेश दिवलांग या संघाला मतदान मिळत आहे. चला तिकडे कोणता संघ हजर होतोय मैदान क्रमांक दोन साठी? पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग मोठे शहापूर या दोन संघांपैकी एकही संघ त्या ठिकाणी हजर नाही आहे. दोन्ही संघ उपस्थित अनुपस्थित आहेत का? सामनाधिकारी आपण चला प्लीज मैदान क्रमांक दोन कडे सामनाधिकारी आपण चला. दोन मिनिटांचं शेवटचा टायमिंग द्या. आपल्याकडे मॅक्झिमम दोन मिनिटं आपण देऊ शकतो, त्याच्या पलीकडे नाही. मग त्याच्या पलीकडे बाद हा शेरा मात्र या ठिकाणी ओढला जाईल. ओ आता मात्र क्या बात है, इथे
खतरनाक बसला, खतरनाक बसला, खतरनाक बसला,
दैव देत कर्म नेत. खर तर खऱ्या अर्थानं ही पकड अपेक्षित होती एक सर्वसामान्य जर आपण विचार केला, परंतु त्या ठिकाणी चढाईपटू देखील तितक्याच ताळमीतलं होता.
खतरनाक बसला, खतरनाक बसला रे.
पार्थ ठाकूर एक अनुभवी खेळाडू आहे, चांगला खेळाडू आहे. आता मात्र बोलता बोलता लोणाचा बोजा हा या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा या संघावर मात्र येऊन पडला.
बघ काय ना सोडवली.
दोन मिनिटात टाकला. यावेळेस बसला का गेम
चला मैदान क्रमांक दोन साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग मोठे शहापूर या दोन्ही संघाने त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. सिंगल पॉईंट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मैदान क्रमांक दोन वर चला पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग. हो आता मात्र मैदान क्रमांक एक वर पुन्हा एकदा तोच जल्लोष.
मस्त वाढला रे.
जय हनुमान क्रीडा मंडळ बुधवाईचा पाडा.
ते कवरच आहे ना, रायडर तुम्ही कवरच आहे.
कधी पकडीच्या माध्यमातून कधी चढाईच्या माध्यमातून या ठिकाणी हे मैदान मात्र अर्थात हसतं खेळता आहे. एक वेगळा वेगळा रिझल्ट मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हलता गुणफलक या ठिकाणी आपण पाहतोय. चला धन्यवाद. कोणता संघ हजर होतोय मैदान क्रमांक दोन साठी? शहापूर हा संघ हजर होतोय. पांडवादेवी रायवाडी आपण चला, आपण का थांबलात? पांडवादेवी रायवाडी आपण चला मैदान क्रमांक दोन वर शहापूर हा संघ मात्र त्या ठिकाणी हजर झालेला आहे. सामनाधिकारी आपण देखील चला. पांडवादेवी रायवाडी या. इथे मात्र पुन्हा एकदा पार्थ चढाईसाठी येतोय.
आपल्या गुणवत्तेचं प्रदर्शन करण्यासाठी प्रत्येक खेळाडू कसोशीनं प्रयत्न करतोय.
बोनस आहे. बोनस टाकला त्याने,
प्रयत्नांती परमेश्वर आणि बोनस मात्र अर्थात या ठिकाणी दिवलांग या संघाला मात्र दिला जातोय, अर्थात घेतला जातोय.
टाकला
हे देखील प्रत्येक खेळाडूचं मित्रांनो कौशल्य आहे, त्यानं जोपासलेली कला आहे आणि ह्या कलेचं प्रदर्शन या मैदानावर मात्र मांडलं जातोय, अर्थात भरवलं जातोय. प्रेम देखील हा एक सटसटीत बांध्याचा खेळाडू असला तरी या कबड्डीमधील खूप चांगला त्यानं कबड्डीमध्ये कव्हर केलाय. अनेक वेळेला आपण त्याला पाहत असतो,
कमी ताकद कमी,
तेवढा सुटलेला हो त्याचा, तेवढा सुटलेला.
आता मात्र बाद होतोय. चला दोन वर पांडवादेवी रायवाडी, रायवाडी संघ चला मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना वादळ खारीकवाडा वर्सेस धावीर रोहा, आपण तयार राहा.
दोन तिकडले ते
वादळ खारीकवाडा वर्सेस धावीर रोहा, आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी.
मुरुडचा कार्यक्रम मुरुड आणि
मैदान क्रमांक दोन वर चला पांडवादेवी रायवाडी. दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे आणि एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना वादळ खारीकवाडा वर्सेस धावीर रोहा. हे नंतरचे दोनही सामने आहेत ना.
पाडा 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 पाडा
एक नंबर.
कॅच पाहिजे होता. हे लव्या लव्यामुळे झालं, लव्यामुळे झालं, लव्याने झालं,
तुला लाव्या लाव्याला पालताय तर डायरेक्ट लाव्या हात टाकेल.
लावते.
पांडवादेवी रायवाडी आपण या. केदारलाल सामनाधिकारी टायमिंग लावा. पांडवादेवी रायवाडी आला का? धन्यवाद. रायवाडी संघ या, आम्ही आपली वाट पाहतोय.
रायवाडी कोण आहे तिकडे बघायला जायला
साईड पब्लिक ना, इथे प्रेक्षक वर्ग बघा ना, इथे आतमध्ये येत आहे आपण. मैदान क्रमांक एक वर बघा, आमच्या पंचांना आपला त्रास होतोय.
वाज
लक्षात घ्या, आपण एक एक पाऊल आपलं लॉबीत पडायला लागलंय.
कसला गादा बघतो विपुल.
रायवाडी संघ आपला टायमिंग लावण्यात आलेला आहे. शेवटचे दोन मिनिटं त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, लक्षात घ्या. इथे लॉबीमध्ये प्लीज आपण मैदान क्रमांक एक वर येऊ नका, कमीत कमी लॉबीच्या तरी बाहेर राहा ना प्लीज. प्रेक्षक आपल्याला विनंती, आपण सुज्ञ पब्लिक आहात, सुज्ञ प्रेक्षक वर्गात, खरं तर सांगायची आवश्यकता नाहीये.
अनिल राऊत सरांचा पाय,
पांडवादेवी रायवाडी मैदान क्रमांक दोन कडे चला.
अनिल राऊत सरांचा पाय मोडला आपल्याकडं.
आपला प्रतिस्पर्धी संघ शहापूर.
एकट्याला थांबत
नाही, एकट्याला नसं ना, तो समोर आला तरी पण तो ऐकला नसता.
संकेत बांधकर चला. मैदान क्रमांक दोन पांडवादेवी रायवाडी, वादळ खारीकवाडा वसे धावीर रोहा.
बबेश म्हणजे तिकडे गेलो.
आणि त्याच्यानंतर तयार राहायचं आहे शिवाई बांधण गणेश क्लब उरण.
बाहेरच्यावर वरती नुसता.
चौडा
शिवाई बांधण गणेश क्लब उरण आपण देखील तयार राहायचं आहे. पांडवादेवी रायवाडी आपण चला. अनेक वर्ष आपण ह्या कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी होत असता आणि बक्षिसाचं पात्र देखील होत असता. खरं तर या विभागातील एक नामांकित आणि मोठा संघ आहे. अनेक रसिक प्रेक्षकांना आपली देखील आशा असते, आपल्याकडनं अपेक्षा असते, पण प्रथमतः आपण या मैदानामध्ये उपस्थित राहणं गरजेचं आहे, लक्षात घ्या.
आई सावली दोन पॉईंट जाऊया पुढे.
पांडवादेवी रायवाडी या
शर्ट लावलेली, शर्ट लावलेली तेव्हाच लावूया एवढ्या,
आलाय का? या या या, धन्यवाद.
असंच वाटतं. आली का रायवाडी? आली ना,
रायवड्याने कोण आहे तिकडं? आणि रायवड्याने
आली रायवाडी.
आणि आणि इकडं कोण आहे? रायवड्याने कोण आहे?
काय माहिती कोण.
ते बघूया तिकडं. बघतो मी.
चला दोनचा सामना सुरू करा. संघ मात्र त्या ठिकाणी हजर झालेला आहे. मैदान क्रमांक दोन त्या ठिकाणी सुरू करायला हरकत नाहीये. सामना अधिकारी आहेत ना? ओके अवधूत सर, चला टॉस विन करून घ्या. सामना मात्र त्या ठिकाणी सुरू करून करूया. एक जोरदार संघर्ष मैदान क्रमांक दोन वर देखील त्या ठिकाणी होणार आहे, कारण पांडव